Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
वैतागलो होतो, बाग काढून टाकायचा माझ्या मनामध्ये विचार होता. 250 झाडामध्ये जवळजवळ 240 झाडं टोटली तेलाची आहेत. आम्ही 5 वर्षे ही बाग करतो. सर्वसाधारण आम्हाला प्रत्येक वर्षी 300, 500, 600 किलो बाकीचा माल सगळा आमचा तेलानं फुटत होता. फळाची साईज जी आता होईल ही टोटली रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरल्यामुळं आम्हाला ही सक्सेस झाल्या.
हां हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी ज्ञानेश्वर चव्हाण. तर श्री गुरुदत्त एंटरप्राइजेस घोरपडी यांच्या माध्यमातून आपण आज आलेलो आहोत बापू डोंबाळे यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. तर यांना कसा रिझल्ट आला आणि कशा पद्धतीने आपण सेटिंग त्यांचं डाळिंबाचा प्लॉट सेटिंग करून दिला, तर आपण त्यांच्याशी करू. हां, तर या बागेला रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी श्री ओमकार भागवत घोरपडी, श्री गुरुदत्त एंटरप्राइजेस यांच्यातर्फे मार्गदर्शन भेटलेलं आहे. तर कशा पद्धतीचा रिझल्ट आला आपण शेतकरी बांधवाकडून जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या.
मी बापू महादेव डोंबाळे, राहणार घोरपडी, जिल्हा सांगली, तालुका कवठेमहांकाळ.
ओके.
तसेच हे आमचे चिरंजीव, हे आमचे मिसेस, आमच्या ह्या तिघांचं सहकार्य ह्या बागेला मेहनत भरपूर केलेले आहे.
मेहनत हां
आणि सर्व प्रोडक्ट आम्ही जे आहेत वापरलेले आहेत ते संपूर्ण रामा ॲग्रोटेक सृष्टी म्हणा, समृद्धी म्हणा किंवा निमकरंज म्हणा, रामा गोल्ड म्हणा, हे संपूर्ण प्रोडक्ट आम्ही पहिल्यापासून वापरत आलेलो आहे. आणि ह्या वर्षीच आम्ही हा प्रोडक्ट वापरलेला आहे. प्रत्येक वेळी आमची बाग तेल्यानं जात होती, यावेळी हे प्रोडक्ट वापरल्यामुळं आम्हाला ह्या बागेमध्ये सध्या एकही फळ तेलाचं मिळालेलं नाही आणि ह्या प्रोडक्टमुळं आम्ही समाधानी आहोत.
बरं, आपली किती वर्षाची बाग आहे सर?
ही आमची 5 वर्षाची बाग आहे. पण हां,
5 वर्षामध्ये सक्सेस किती वेळा झाली आणि काय टनेज निघाला आतापर्यंत?
आत्तापर्यंत आमच्या बागेत 250 झाडं आहेत. आम्ही 5 वर्षे ही बाग करतो. सर्वसाधारण आम्हाला प्रत्येक वर्षी 300, 500, 600 किलो बाकीचा माल सगळा आमचा तेलानं फुटत होता. आणि ह्या टायमाला आम्ही जवळजवळ 90% बाग सोडणार होतो, पण चव्हाण साहेबांनी आणि ओंकार भागवतने आम्हाला बाग सोडू नका म्हटले, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, आमचे प्रोडक्ट तुम्ही वापरा. प्रथम आम्हाला विश्वास नव्हता, पण ज्या टायमाला आम्ही त्यांचे प्रोडक्ट वापरायला चालू केलो, आम्हाला त्यामधनं चांगला रिझल्ट मिळत गेला आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही संपूर्ण यांचे प्रोडक्ट वापरलेले आहेत.
म्हणजे
आणि ह्यावेळी आम्हाला एक नंबरचा रिझल्ट मिळालेला आहे. आणि सर्वसाधारण आमची अपेक्षा आहे की 2.5-3 टन आमच्या बागेमध्ये माल निघेल.
म्हणजे सुरुवातीला तुमचा विश्वास होता का रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवरती की बाबा तुम्हाला सुरुवातीला नरकळी निघाली होती, तर तुमचं म्हणणं असं होतं की बाबा बाग सोडून द्यावं, आता काय बाग आपली सक्सेस होणार नाही.
नाही नाही नाही, हो हो नाही
तर त्याच्यामध्ये तुम्हाला असा विश्वास होता की बाबा रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टने होऊ शकतं?
नाही नाही. पूर्वी पहिल्यांदा ज्या टायमाला चव्हाण सरांची आमच्याबरोबर चर्चा झाली त्या टायमाला जवळजवळ आम्हाला बरेचसे म्हणजे आम्ही असे ह्याच्या अगोदर पण बरेचसे लोकल जे कंपनीचे लोक येत होते ते आम्हाला सांगत होते आमचं प्रोडक्ट वापरा, हे वापरा, ते वापरा. त्यांचे बी आम्ही एक दोन तीन वेळा वापरले, पण आम्हाला काही रिझल्ट मिळाला नाही. त्यामुळे चव्हाण सरांच्यावर बी आमचा पहिल्यांदा विश्वास नव्हताच. पण ज्या टायमाला आम्ही त्यांचं समृद्धी कॅन एक वेळा वापरल्यानंतर आमच्या झाडामध्ये काळोखी आणि जे झाडाचा ग्रोथ एक नंबर आवडला, तिथून जे आम्ही प्रोडक्ट यांचं चालू केलं ते आज आमची जवळजवळ हार्वेस्टिंगमध्ये बाग आहे. तर सर्वसाधारण गेल्या टायमाला 500 किलो माल निघालेला या 250 झाडामध्ये आणि 2.5 टन माल आम्ही तेलानं फेकून दिला होता.
बरं, हां,
या टायमाला जरा थोडंसं पावसामुळं मग कळी गळल्यामुळं तरी पण आमचा 3 टन माल निघण्याचा ॲव्हरेज आमच्या आत्ता सध्या तर आहे.
म्हणजे सुरुवातीला विश्वास नव्हता, पण तरी सुद्धा तुम्ही नियोजन केलं, बाबा करू बाबा, विश्वास ठेवून एक माणसावर विश्वास किंवा रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी आपल्याकडे येत आहे, असं असं नियोजन करू, तसं तुम्हाला एक सपोर्ट दिला थोडक्यात.
नव्हता. की हां हां सपोर्ट दिला, हा
त्या सपोर्टनुसार तुम्ही करायला लागला आणि ते करता करता तुमच्या लक्षात आलं की याला 100% रिझल्ट आहे, बरोबर का?
लागला रिझल्ट आहे.
मग त्याच्यामध्ये तुमची मादी कळीची संख्या कशी दिसायला लागली तुम्हाला परत?
ते नंतर रामा गोल्ड सायझर परत 99 हे मारल्यामुळं कळीची स्ट्रोक वगैरे हा एकदम उत्तम दिसाला आणि त्यामुळं आमचा विश्वास बसत गेला आणि आम्ही टोटली रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरायला चालू केले.
हम्म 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 स्ट्रोक, हां हां बरं, जेव्हापासून तुम्ही प्रोडक्ट वापरताय, तुमची नरकळी गळली होती, तिथून पुढं आतापर्यंत कळी निघते का नाही साहेब?
हां, होय, निघली निघली, अजून सुद्धा कळी निघाली. आज 5वा महिना असून सुद्धा निघते.
हा हा, अजून सुद्धा कळी निघते. म्हणजे झाडाची ग्रोथ कशी, झाडाचं स्टोरेज कसं आहे, कॅनॉपी कशी?
एक नंबर, एक नंबर. अहो, संपूर्ण झाडं आमची पिवळी पडली होती, आता बघायला सुद्धा पिवळं पान दिसत नाही झाडावर.
हा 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 हा
आणि दुसरी गोष्ट, फळामध्ये जी चकाकी आणि फळाची साईज जी आता होईल हे टोटली रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरल्यामुळं आम्हाला हे सक्सेस झालेलं आहे.
हा हा हा
हां
ओके ओके ओके. म्हणजे रामा ॲग्रोटेक जी म्हणतं ते करून दाखवतं का?
हां हो, 101%. आणि माझं तर म्हणणं आहे की सर्व या घोरपडीतल्या किंवा टोटली आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट अवश्य वापरावं. आणि ज्यांना कोणाला प्रत्यक्ष बघायचं आहे त्यांनी बापू महादेव डोंबाळे यांच्या घोरपडी या बागेतून बघावं. माझ्याकडे पहिलाचे फोटो आहेत या बागेचे आणि आता चालू तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता.
हा सर, म्हणतात लोक, म्हणतात बाबा लय रिझल्ट काढायला लय भारी, मग लय उत्पादन काढायला तुम्हाला लय खर्च लावावा लागतो, असं काय खर्च कसा?
नाही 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 नाही, काय सुद्धा नाही. मी प्रत्येक टायमाला ज्या टायमाला आपण खाची मारल्यानंतर मी 25,000, 26,000, 28,000 रुपयाचं जे काय वरखत घालत होतो, ह्या टायमाला एकही वरखत मी टाकला नाही. टोटली समृद्धी.
बघा बरं का, शेतकरी मित्र आपल्याला बघतायत.
अहो बघू देत की, अहो बघा, जे सत्य आहे ते बोलावं.
हा हा
मी शेतकरी आहे, जो बघणार आहे तो पण शेतकरीच असणार आहे 100%.
हा हा हा
जेणेकरून शेतकऱ्याची व्यथा शेतकऱ्यालाच माहीत आहे, हे कंपनीवाल्याला किंवा व्यापाऱ्याला माहीत नाही.
हा लोक म्हणतात हा हा
शेतकऱ्याची व्यथा ही शेतकऱ्यालाच माहीत आहे, कारण गेली 3 वर्षे माझी बाग फेल गेलेली आहे. त्यामुळे त्यातले काय कष्ट आहे आणि त्यात किती मी पैसा घातला, मी वैतागलो होतो, बाग काढून टाकायचा माझ्या मनामध्ये विचार होता.
फक्त चव्हाण सरांनी मला सपोर्ट केल्यामुळं मी आज बाग सक्सेस. ठीक आहे, माझा माल थोडा कमी आहे. आता ह्या माझ्या प्लेटमध्ये ज्यांनी ज्यांनी बघितले ते जवळजवळ 90% फेल आहेत. पण हा प्रोडक्ट वापरल्यामुळं माझ्या नशिबात कमीत कमी 3 टन तर मालाचा अवरेज 100% मिळणार आहे.
आरामशीर. ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते अवरेज निघण्यापेक्षा मला बागेत फिरल्यामुळे एवढं समाधान वाटाले की काय तर बाबा आपल्या बागेमध्ये आहे. नाही तर प्रत्येक वेळी टोटली सांगतो 50 झाडाला फळं त्यातली 45 फुटलेली, त्यामुळे ते बागेत फिरण्याची इच्छाच होत नव्हती. तेल्या प्रमाण एवढा टोटली माझी बाग 250 झाडामध्ये जवळजवळ 240 झाडं टोटली तेलाची आहेत.
तेल
पण ह्यामध्ये आत्ता ह्या पिरियडला आम्ही रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरल्यापासून मला एकही तेलाचं फळ गावलेलं नाही.
म्हणजे काडीवरती तेल आहे, हाय आहे.
आज तागायत काडीवर आहे, झाडावर आहे, फांदीवर आहे आणि फळावर पण आहे. फक्त ह्या टायमाला रामा ॲग्रोटेक आणि राम निमकरंज आणि भीमसेन कापूर हे मी प्रत्येक 10 दिवसानं स्प्रे घेत आलेलो आहे आता आजपर्यंत.
प्रोडक्ट कसं आहे
हा प्रोडक्ट नादच करायचा नाही या प्रोडक्टचा, रामा निमकरंजचा. ह्यामध्ये 5 पॉईंट कापूर आणि 1-2 मिली निमकरंज हे प्रत्येक 10 दिवसाला स्प्रे घ्यायचा, बाकी कुठलाही हात घ्यायचा नाही बागेला.
नेमकं? ह्याच्यामुळं खर्च कमी झाला का वाढला?
ह्याच्यामुळं माझा 50% खर्च कमी झाला. मी टोटली आतापर्यंत ह्या बागेला मी 80,000, 90,000, 1 लाख रुपयेपर्यंत मी खर्च करत होतो. ह्या टायमाला माझा आतापर्यंत 45,000च्या आसपास खर्च आला. खर्चून आता एक महिना बाग माझ्या जायला टायमिंग राहिलेला आहे. आता ह्या एक महिन्यामध्ये माझे अनेक 2-3 हजार रुपये डाळिंब पेशल वगैरे हे 2 कॅन सोडण्यावर तर 50,000पर्यंत मला खर्च येईल. आणि माझी अपेक्षा 3 टनाचा माल तर सहज निघणार आहे माझ्या बागेत.
आतापर्यंत फळ काय साईज म्हणजे किती फळ?
आत्ता सर्वसाधारण फळ माझा 250, 275, 300. कालच एक फळ पेपर मारताना तुटला होता, त्या टायमाला 348 ग्रामचं फळ झालं माझं एक.
म्हणजे जवळजवळ 350 ग्रामच्या आसपास गेले.
हा, आत्ता माझ्याकडे अर्ध फळ शिल्लक आहे त्यातलं.
इतर डाळिंब बागात म्हणजे शेतकरी असतील त्यांना काय सांगचाल बाबा केल्यामुळं
मी आत्ता जे कोण आमच्या भागातले किंवा कुठलेही महाराष्ट्रातले असू दे नाही बाहेरचे असू दे, त्यांनी अवश्य रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरावे.
बर.
म्हणजे चिरंजीवांचा काय अनुभव आहे बागेतला काय
सर, आम्ही जेव्हा बाग धरली होती तेव्हा पूर्ण नरकळी निघली होती. जर साहेबांच्या नियोजनाखाली आम्ही सगळे मार्गदर्शन केलं
त्यावेळेस विश्वास नव्हता, त्यावेळेस विश्वास नव्हता की नरकळी निघाल्यानंतर विश्वास कोणाचा राहील साहेब?
नव्हता, कोणाचाच विश्वास नव्हता आमचा.
ज्यावेळेस गळल्यानंतर ज्यावेळेस तुमची नरकळी गळती तिथून पुढं मादी कळी निघती किती का निघत नाही ह्याची गॅरंटी कोणाला नसती. मग तिथून पुढं यांनी नियोजन केलेलं आहे.
काय अजून अनुभव काय सांगचाल न विश्वास कधीपासून
कधी साहेबांनी थोडा दिलासा दिला की आमचे प्रोडक्ट एकदा वापरून तर पहा तुम्ही म्हणून. मग आम्ही प्रोडक्ट वापरले, मादी कळी निघली, मग सेटिंग झाली.
हा, कळीचा स्ट्रोक कसा होता साहेब?
स्ट्रोक पूर्ण म्हणजे पूर्ण लांबडी कळी होती आकाराची.
लांबडी कळी होती, बोटाच्या म्हणजे करंगळीसारखी कळी एकदम जबरदस्त निघालेली होती.
हो होय.
तुमचा काय अनुभव सांगचाल म्हणजे काय वाटलं बागेत तुम्हाला?
नाही, दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी आमच्या बागेत म्हणजे तेलाचं प्रमाण कमी आहे आणि फळ पण जास्त आहे.
बरं, अजून काय काय अनुभव आला? म्हणजे बाग काढून टाका वाटत होती, ठेवू वाटत होती का बाग? म्हणजे
ठेवू वाटत नव्हती बाग. दरवर्षी त्या पहिल्या दोन लाईनीत तर एक डाळिंब असं चांगलं घावत नव्हतं, पूर्ण फुटकीच तेल्याचीच जात होती बाग.
कशामुळे रिझल्ट आला काय नेमकं?
ह्या निमकरंजमुळं आणि भीमसेन कापूर वापरल्यामुळं आमच्या बागेला सक्सेस झाली आमची बाग.
औषधामुळे काय झालं बागेत, काय बदल झाला तुमच्या?
म्हणजे पहिला कसं असं बागेला अशी चकाकी, फळांना चकाकी येत नव्हती. आता बाग अशी पूर्ण काळोखी आहे, हिरवीगार दिसते आणि डाळिंब पण अशी लाल भडक दिसायला लागली.
रोग बी बऱ्यापैकी कमी झालेला आहे.
कमी झाले.
रोज 90% रोग नाहीच.
नाहीच.
आतापर्यंत आमच्या बागेत तेल्याचं एक सुद्धा डाळिंब घावलेलं नाहीये.
आजूबाजूचे म्हणजे काय म्हणतात लोक, काय वाटतं बघून बाग?
नाही, सगळी म्हणतात ह्या वर्षी तुमची बाग चांगली आल्या.
समाधान वाटतं.
हा, समाधान वाटते.
का म्हणतात काळं पाणी सोडलं?
नाही नाही, <laughs> तसं काय म्हणत नाही.
<laughs>
तुम्ही जी पहिले औषधं वापरायचात
हा.
रासायनिक ह्याच्यात काय तफावत वाटते तुम्हाला, बदल काय वाटतो?
त्याच्यातून ह्याच्यात काय बदल?
नाही, पहिला जरा महागडी होती, ही पण स्वस्त आहेत औषधं पहिल्यापेक्षा पण. आणि दरवर्षी जास्त खर्च येत होता, ह्या वर्षी जरासा कमी आलाय खर्च.
बाकीचे पण अशी लोक विकणारी यायची, त्याच्यामुळं पण रामा ॲग्रोटेकवर विश्वास बसला नाही. जेव्हा वापरला तेव्हा बसला.
हां, वापरलं मी पहिल्यांदा. आम्ही चव्हाण सरांना नाही परत बघूया असा शब्द दिला होता, पण चव्हाण सरांना बी जिद्द होती की हे कस्टमर आपल्याकडे यायलाच पाहिजे. त्यांनी 2-3 वेळा माझ्याकडे आले. पहिल्यांदा 2 वेळा म्हटलं साहेब आता काय नाही परत बघू, कारण टोटली नरकळी निघालेली आहे इथले मारल्यानंतर. मग हे असे ह्याच्या अगोदर बरीचशी कंपनी लोक येऊन गेलेले आहेत ना वगैरे, यांचे येऊन गेले होते. पण राम सरांनी चव्हाण सरांनी 2-3 वेळा आले, तुम्ही एकदा वापरून बघा. पहिल्यांदा तर त्यांनी मला कॅनचं पैसे घेतलेच हो नाहीत, तुम्हाला 15 दिवसांनी द्या, तुम्हाला रिझल्ट आल्यावर द्या.
मी तुम्हाला ही बायोसमृद्धीची प्रोडक्ट आहे त्यावेळेस आल्यानंतर मी तुम्हाला काय म्हणलं, तेल्या, डांबऱ्या, खरडा, पाकळीकूज, फळकूज तुम्हाला जाणवतंय का साहेब आता?
बघायला चूक नाही तर
हा, म्हणजे ही निमकरण 100% काम करतंय का?
100 नव 101%. हा, 100 नव 101%.
101% काम करतंय. 101% का 1000%?
हा, 1000 तर ते विषय संपला.
<laughs>
101% म्हणजे विषय संपला. तुम्ही 100 म्हणता का नाही, तुम्ही कंपनीची माणसं असून 100 म्हणताय, पण मी एक नाही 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 मी एक शेतकरी आहे.
हा हा, बघा बरं का, शेतकरी मित्र आपल्याला बघतायत,
तुम्ही कंपनीची माणसं जर 100% म्हणत असेल तर माझा सर्व लोकांना सांगण्याचा अधिकार आहे की 100 नव्हे 101% निमकरण लोकांनी वापरावं.
खर्च 100% कमी होतोय.
100% कमी
रासायनिक कीटकनाशकच्या फवारण्या तुमच्या कृषी कीटकनाशक बुरशीनाशकच्या फवारण्याचा खर्च कमी झालेला आहे 100%.
कमी झाला, कमी झाला.
हे
फक्त मी आता आमुषाला साधे व फक्त कीटकनाशक हे आमुषा पौर्णिमाला जे एखादा हात मी घेतो नाही, ह्याच्या व्यतिरिक्त मी रासायनिक कुठलंही वापरलेलं नाही.
बरं, 100% प्रोडक्ट रिझल्ट देणार आहे 100%.
100 नव्हे 101% रिझल्ट देणार आहे.
ओके ओके सर, जेव्हापासून आपण रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरताय तुमच्या जमिनीमध्ये मातीमध्ये काय बदल पडलाय सर?
हो, नाही नाही, आता जेव्हापासून आम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरालोय तेव्हापासून मातीमध्ये सुपीकता सुट्टेपणा
बर, गांडूळ.
गांडुळाचे प्रमाण हा बऱ्यापैकी रिझल्ट म्हणजे वाढलेला आहे.
हां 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 हां. बरं, मुळीचं प्रमाण गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी कसं आहे मुळी?
नाही नाही, गेल्या टायमाला गेल्या वर्षी आम्हाला कसं होतं, निमॅटोडनं मुळ्या पाक हे झालेल्या आहे. ह्या टायमाला निमॅटोड आम्हाला बघायला सुद्धा मिळालं नाही.
बर बर बर. निमॅटोड तुम्हाला बघायला सुद्धा मिळालेला नाही, जो होता तो गेला.
आता आम्ही मिळालं नाही, तो गेला.
मी सुरुवातीला या बागेमध्ये आलो होतो तर पूर्णपणे निमॅटोडने लगाडलेली बाग होती, पूर्ण मुळ्या उकारल्यानंतर त्याच्यामध्ये गाठी होत्या, पण आत्ता नगण्य, म्हणजे निमॅटोड नाही आता, उकारलं तरी तुमच्या पांढऱ्या मुळ्याच निघतात.
हो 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 हां, पांढऱ्या मुळ्यात निघणार.
हा.
आता इथंच आमचे बंधू आहेत पोपट डोंबाळे म्हणून, त्यांच्या बागेला मी त्यांना सांगितलं असं असं प्रोडक्ट वापरा. आता सध्या त्याचे फोटो त्याच्या बागेचे फोटो माझ्या मोबाईलमध्ये त्यानं वापरल्यामुळं आत्ताच त्यानं बाग धरलेला आहे. ते कळी जी एवढी भारी निघाल्या त्याला टोटल तो पण रामा ॲग्रोटेकचंच प्रोडक्ट वापरायला. आता सध्या एक 3 आठवडे झाला बाग त्यानं धरलेला आहे. त्याचे माझ्या मोबाईलमध्ये फोटो सुद्धा आहे, मी स्वतः, कारण तिथं आमची शेती आहे तिथं पण, त्यामुळे मी बागेतनं फिरतो येतो त्या. तर म्हणजे एवढा रिझल्ट आहे
ओके ओके ओके. म्हणजे मी तुम्हाला दिलासा दिला, तुम्ही तुमच्या भावाला दिला, तरी ते सक्सेस आहेत.
भावाला दिला आहेत.
म्हणजे जसं मी तुमच्यापाशी आलतो तसं तुम्ही त्यांच्यापाशी गेला.
हां हा, लोकांपाशी म्हणजे जसे आमची भावकी आहे इथे गावामध्ये, ते मी सगळ्यांना सांगालोय की हा प्रोडक्ट तुम्ही वापरा.
हा, तरी बी, हा, तरी बी, हा हा.
त्यातले आता दोघांनी वापरले, आता सध्या एक 3 आठवडे झालं किंवा महिना झालं त्यांनी बाग धरलेले आहे. आता त्यांची कळी त्या बागेचा फोटो आता सध्या माझ्याजवळ आहे.
ओके.
म्हणजे एवढे रामा हो 101%, 101% समान.
ते समाधानी झालेत का? हा. ते माझ्याकडे आलते का? नाही.
नाही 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 नाही, मी त्यांना सांगितलं, चव्हाण सर माझ्यापाशी आले, मग मी आपलं गावामध्ये सांगाले आणि लोक पण गावातले प्रत्येक वेळेला छटणीला येणारी आमच्या गावातलीच लोक आहेत, ती लोक प्रत्येक टायमाला माझ्या बागेत यायची.
कोणी सांगितलं त्यांना?
छटणी करताना सुद्धा म्हणले आले तरी तेलाचे काढायला आहेत बापांना, तुम्ही बाग पकडायलाय, नाराज होती ते लोक छाटताना सुद्धा. पण नंतर नंतर ते छाटल्यानंतर कसा आता योगायोग म्हणा किंवा आमचं टायमिंग चांगलं म्हणा की चव्हाण सर आमच्याकडे आले आणि त्यांचे प्रोडक्ट आम्ही वापरल्यापासून आम्हाला तेल्या तर बागेमध्ये नाहीच, आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आम्हाला निमकरंज आणि कापराचा एवढा जबर रिझल्ट आला की आज तुम्ही टोटली माझ्या बागेमध्ये कॅमेरा फिरवा, एक तेलाचं फळ मिळालं तर मी हाय अशी बाग सोडून जायला तयार आहे.
शेतकरी मित्रांनो, इथं घोरपडी, त्याच्यानंतर नागज, ढालगाव अशा जवळ आसपास पंचकृषीतील लोकांना किंवा कवठे महांकाळ तालुक्यातील लोकांना जर रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट, डाळिंब, ऊस, केळी, कोणतंही पीक तुमचं असू द्या, रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट जर पाहिजे असतील तर अवश्य संपर्क करा. ओमकार भागवत, गुरुदत्त एंटरप्राइजेस, घोरपडी. सर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7499164131.
सगळं नियोजन आपण रामा ॲग्रोटेकचं तुमच्या बागेमध्ये केलेलं आहे, तर ह्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो बा. हो, 101% आम्ही समाधानी आहे.
आहे, म्हणजे तुम्ही एवढं परखड बोलू शकता तर समाधानी 100% असणार आहे.
हां हां,
रामा ॲग्रोटेक जी बोलतं ते करून दाखवतं का?
101% करून दाखवतो आणि आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त करून दाखवलं रामा ॲग्रोटेकने.
हां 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 ओके ओके
आम्ही स्वप्नात विचार केला नव्हता की कंपनी आमच्या म्हणजे बागेमध्ये आलेल्या आणि विश्वास ठेवला आम्ही, पण आम्हाला ज्या टायमाला आम्ही वापरला त्या टायमाला एवढा विश्वास नव्हता. पण आता मी बाकीचे आमच्या पंचक्रोशीतले आमचे भावकी यांना मी आवर्जून सांगतो की रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट तुम्ही वापरा, माझी बाग येऊन बघा.
ओके. बरं, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.